हाय गाईज, तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कल्पना असेलच आणि मला तुम्ही सांगा की तुम्ही नोटीस करताय का, आजचा जो व्लॉग आहे तो मी माझ्या नवीन मोबाईलने शूट करते, तर तो डिफरन्स तुम्ही नोटीस करताय का हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि आत्ता सकाळचे 8, 8:15 वाजलेले आहेत आणि आम्ही प्रतीककडे आहोत. आता जरा वेळामध्ये आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून 9पर्यंत आमचा निघण्याचा प्लॅन आहे. आम्ही पुण्याला जाणार आहोत. ते बघा, प्रशांतजी तयार आहेत.
प्रतीकनी मम्मीला फोन घेऊन दिला, कधी मला पण घेऊन द्यायला त्यांनी, तुम्ही सजेस्ट करा त्यांना.
बरं, तर माझ्या व्हिडिओची क्वालिटी बेटर व्हावी म्हणून मला प्रतीकने हा फोन घेऊन दिलेला आहे.
हॅलो.
तर तुम्हाला तो बदल जाणवतोय का ते तुम्ही मला कमेंट करून कळवा.
हां.
आणि प्रशांतजी इथे ब्रेकफास्ट करताय, ब्रेड ऑमलेट. तू ब्रेड ऑमलेटच खाते का बेटा?
येस.
हे बघा, ह्या आमच्या बॅग्स वगैरे पडल्या आहे आणि सकाळचे 8, 8:15च झाले, पण बाहेर अशा पद्धतीचं ऊन दिसतंय. मेट्रो पास होते इथनं आणि बाहेर इतकं ऊन आहे, असं वाटतंय की 11-12 वाजले. आणि समोरचा जो सिनॅरिओ आहे तो छान आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग्ज वगैरे, पण खालचा जरा नाही का असा. चलो ठीक आहे, बॅग्ज आमच्या काढल्या गेल्या. आता नाश्ता झाला की आम्ही निघणार आहोत. दीपक नाश्ता बनवतोय आमच्यासाठी. पप्पांना पाणी दे बेटा. हा बघा, हा बघा, डान्स करतोय.
दिसतंय का मम्मी, दिसतंय का तुला?
हां, चला, ब्रेकफास्ट डन. खूप हेवी झालं, ब्रेड ऑमलेट आणि चहा. मी तीन स्लाईस खाल्ल्या, दोनवर बस करायला हवं होतं, पण ठीक आहे. कोंब माझा पॅक केला गेला आणि मी कोणाचा कोंब यूज करत नाही, त्यामुळे मी माझे हेअर कोंब न करता अशीच जाणार आहे पुण्याला. तुझी एक्झाम 8ला संपणार आहे ना मग?
12.
15.
तुझी 15ला, तुझं 8ला.
टाइम टेबल बघ मला एक्झामचा.
मग ती आल्यावर एक दोन दिवस तिला काय शॉपिंग करायची आहे.
हां.
काय शॉपिंग करायची? पण नवीन कॉलेज सुरू हो तेव्हा कर ना आता नवीन टॉप वगैरे.
ए दर नाही नाही, तेव्हा एकदाच खूप खूप एक तेव्हा एकदा मी खूप मोठा बॉम्ब फोडते मग.
मला शॉपिंग
हा, मग तेव्हाच कर. आता कुठे काय सुट्ट्यांमध्ये कशाला लागेल कपडे?
मला शॉपिंग मला
आल्यावर नको शॉपिंग करू. जेव्हा तिचं नवीन वर्ष सुरू होणार आहे ना, तेव्हा आपण तिला करून देऊ शॉपिंग.
मला
त्याला नको करू.
हा, चल.
नाही
काय आणि काय काय म्हणणार होते? हा, ते 3ला ऍडजस्ट करत राहावं लागेल, मी ते परत देईल रिटर्न.
गरीब.
Okay guys.
Okay guys, bye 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 Pratik house.
परत लिफ्ट गेली.
निघालो आम्ही माझ्या बाळाला. नहीं, ऑयली खिलाना ही नहीं इसको, कम तेल एकदम.
मांगे तो भी दो मत.
कि मम्मी बनाई थी, क्या मटन, क्या तेल.
मटन चिकन में तो ऑयल.
हाँ, मटन चिकन में ऑयल होता है. रोटी को नहीं लगाना तेल घी, इसकी रोटी को. चलो, बाय.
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 येतो मी आता नेक्स्ट मंथ.
हा, ये.
अरे हा.
नेक्स्ट मंथ येणार आहे ना. आणि आम्ही आता प्रतीकच्या सोसायटीमधनं बाहेर पडतोय. लष्करिया एम्पायर ना ग?
एम्प्रेस.
लष्करिया एम्प्रेसमध्ये राहतो प्रतीक, जिथे पार्किंगचे खूप इश्यू आहे. Bye bye. रडू नको बाळा, रडू नको बाळ. प्रशांतजींचं पुण्यामध्ये अर्जंट काम होतं कंपनीचं, त्यामुळे आम्ही फास्ट पुण्याच्या दिशेने चाललो होतो आणि अचानक आम्हाला बॅड न्यूज मिळाली. बॅड न्यूज अशी की माझ्या छोट्या बहिणीचा ॲक्सिडेंट झाला छोटासा. टू व्हीलरवर होती ती आणि स्पीड ब्रेकरवर तिची गाडी स्लिप झाली. पण ते कळल्यानंतर आम्हाला खूप शॉक बसला आणि अशा वेळेस म्हणतात ना, वैऱ्याच्या मनात येत नाही असे विचार आपल्या मनात येतात. आम्ही खूप घाबरलो आणि ऑलमोस्ट आम्ही पुण्याला पोहोचण्यात होतो, परंतु आम्ही यू टर्न घेतला आणि आम्ही मागे आलो. आम्ही हॉस्पिटलला गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही बघितलं तिला, तर मुक्का मार तिला जास्त लागला होता. बाकीवरती असं थोडंफार खरचटलं होतं, परंतु मुक्का मार बऱ्यापैकी लागलेला होता. तर CT scan वगैरे तिचा ऑलरेडी झालेला होता आणि बाकीचं ब्लड टेस्ट वगैरे चालल्या होत्या. तर प्रशांतजी, करीना, आम्ही दोघं, आम्ही तिघंही 2-3 तास थांबल्यानंतर प्रशांतजींना सारखे कॉल येत होते आणि करीनाचं पण अर्जंट पोहोचणं गरजेचं होतं. पण मी अशा स्थितीत माझ्या बहिणीला सोडून जाऊच शकत नव्हते. माझी बिलकुल इच्छा होत नव्हती. म्हणून मी प्रशांतजींना आणि करीनाला सांगितलं की तुम्ही दोघं चालले जा, मी कळवते तुम्हाला माझं काय आहे काय नाही वगैरे. तर मग आमचं शिफ्टिंग होतं हैदराबादला ॲक्च्युली, नाही तर मी गेलेच नसते, मी माझ्या बहिणीजवळच थांबून राहिले असते. परंतु दुपारी मग जरा वेळाने लगेच माझा छोटा भाऊ, त्याची मिसेस, आई, दुसरी सगळ्यात छोटी बहीण शारदा, ते सर्व आले आणि मग ते आल्यानंतर मी त्या सर्वांशी बोलले आणि मग मी म्हटलं मला जाणे गरजेचं आहे. तर मग ते सगळे बोलले की जा बुवा तू जाऊ जा, आम्ही आहे तसं. म्हणून मग मी संध्याकाळी ज्या गाड्या असतात ना, काय म्हणतात त्यांना, AC ट्रॅव्हलच्या ज्या गाड्या असतात, त्या गाडीमध्ये मला बहिणीच्याच मुलाने बसून दिलं आणि त्या गाडीने मग मी संध्याकाळी जवळजवळ मला पुण्याला पोचायला 8 वाजले होते. प्रशांतजींकडे मी पोहोचले.
हे हॉस्पिटलचं मी थोडंसं शूट घेतलं आणि नंतर मग मी जे गाडीतलं शूट घेतलं आहे ते मी त्या ज्या गाडीने मी पुण्याला गेले त्या गाडीतून मी हे शूट घेतलेलं. AC travel गाडीने मी गेले पुण्याला. 3-3.5 तास लागले मला पुण्याला पोहोचायला. साधारण एक 5:30ला वगैरे मी निघाले होते आणि 8:30ला वगैरे मी पुण्याला जाऊन पोहोचले. आणि मी पुणे मुंबई बऱ्याचदा ट्रॅव्हल केलं आहे, परंतु फर्स्ट टाईम आज या ठिकाणावर गाडी थांबलेली आहे. तसं ठिकाण तर काय हायजिनिक वाटत नाही मला आणि इतके ऑप्शन्स पण नाही आहे डिनरसाठी, पण आता जे आहे ते खावं लागेल, कारण मी लंच पण नाही केलं आणि भूक तर मला. संध्याकाळचे 8 वाजले आणि प्रशांतजी बराच वेळेपासून हिंजेवाडीला माझी वाट बघताय, पण आता गाडी थांबली तर त्यांचा फोन आला होता की तू काहीतरी खाऊन घे. माझी खाण्याची इच्छा तर बिलकुल नाही आहे, परंतु खाऊन घेते मी आता काहीतरी. आणि मग इथून एक साधारण 20 एक मिनटं लागतील हिंजेवाडीला जाण्यासाठी आणि मग तिथून पुढे बघू आता काय ठरतं आमचं प्रवास करायचं ते. आणि ही इथे आलेली आहे व्हेज बिर्याणी अशा पद्धतीने. चला आता मी जेवण करून घेते. आम्ही नॉनस्टॉप पुण्यावरून हैदराबादला आलो आणि ऑलमोस्ट आता आम्ही हैदराबादमध्ये पोहोचलेलो आहोत. तसं आम्ही पुणे तो सोलापूर एक ड्रायव्हर हायर केला होता, कारण की प्रशांतजींनाही झोप येत होती त्यामुळे. आणि सोलापूरपासून मग नॉनस्टॉप प्रशांतजींनी ड्रायव्हिंग केली आणि अशा पद्धतीने आम्ही आता हैदराबादमध्ये पोहोचलेलो आहोत. परंतु प्रशांतजी सकाळचे 8 वाजलेले, मला तर नाही इतकी लवकर काही खाण्याची सवय किंवा भूकही लागत नाही, परंतु प्रशांतजींना लवकर भूक लागते, त्यांना लवकर नाश्ता करावा लागतो. त्यामुळे मग आम्ही आता इथे थांबलेलो आहोत. ते बोलले मी काहीतरी खाऊन घेतो. तसं अर्धा तासावर राहिलं आमचं घर. मी इथे प्रशांतजींनी माझ्यासाठी पनीर पराठा ऑर्डर केला आहे, पण पनीर पराठ्याबरोबर कर्ड द्यायला हवं होतं ना, हे काय दिलं?
देत आहेत.
आणि त्यांनी पुरी भाजी घेतली बघा. हेल्दी आज लास्ट अनहेल्दी ऑप्शन, अनहेल्दी फूड घेत आहे असं त्यांचं म्हणणं आलं. घरी आलो ना, घरी गेलो की आम्ही हेल्दीच फूड खाणार. नाश्ता वगैरे करून निघालो आम्ही आता घरी जाण्यासाठी. प्रशांतजी सांगताय अर्धा तासातच, अर्धा तासात पोचून जाऊ ना, अर्धा तासामध्ये पोचून जाऊ आम्ही घरी. मला तेवढं लवकर नाश्त्याची सवय नाही, मग पण करून घेतला आता. ठीक होता पनीर पराठा. चहा बिस्किटही खाल्ले 2-4. फायनली 8 दिवसानंतर मी घरामध्ये आलेली आहे. मी म्हणजे आम्ही आलेलो आहो. लास्ट फ्रायडेला आम्ही गेलो होतो आणि आज सॅटरडे आहे. सकाळचे 9:45 वाजले. घरात पोहोचेपर्यंत आम्हाला 9:45 वाजून गेले. आणि चला आता बरेचसं म्हणजे सगळ्यात पहिले असं झालं की केव्हा आंघोळ करेल, पण मी आधी घराची क्लिनिंग करेल, बेसिक क्लिनिंग, आणि नंतर मग स्वतःची आंघोळ वगैरे करेल.
जसं की मी तुमच्याशी मागे शेअर केलेलंच आहे की आम्ही शिफ्टिंग करणार आहोत, तर आमची शिफ्टिंग उद्या होणार आहे. तर त्यासाठी मला आज बरेचसे कामं आहे. बऱ्याचशा वस्तू मला स्वतःलाच माझ्या हाताने पॅक करायला आवडतात. अशा मोठ्या मोठ्या वस्तू तर सर्व गेल्या, आता सिन्नरला नेऊन ठेवल्या आम्ही. आमच्या बिल्डिंगमध्ये एक ऑफिस होतं खाली, तिथे ठेवलं. आता विशेष काही राहिलं नाही. ॲक्च्युली जे मुव्हर्स अँड पॅकर्सवाले मी बुक केले आणि इथून आम्ही जिथे शिफ्ट होतो आहे ते जास्त एवढा डिस्टन्स नाही आहे, परंतु तरी पण ते प्रोफेशनल असतात तर बरं पडतं म्हणून मग तेच हायर केले. सगळं करून घेता, पण मला स्वतःच्या हाताने करायला आवडतं. तर मी आज शक्यतो ज्या ज्या गोष्टी माझ्याकडून पॅक होण्यासारख्या आहे त्या पॅक करेल. आणि खरं सांगू तुम्हाला, तो हा जो नवीन मोबाईल घेतला आहे याची क्लिअरिटी फारच आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता आधीचा जो माझा फोन होता त्याची क्लिअरिटी एवढी छान नसल्यामुळे मी छान दिसायची त्यात, आणि यात जी रियालिटी आहे ती दिसते. पण काही हरकत नाही, जे आहे ते आहे. जसं की आपल्यामध्ये होणारे बदल हे नॅचरल आहे आणि ते आपण आनंदाने प्रेमाने स्वीकारले पाहिजे असंच मी म्हणेन. तर चला, बरीच कामं आहेत. आता सगळ्यात पहिले मी मशीन लावून देते, कारण आमच्या दोघांची बरेच कपडे वॉश करायचे. त्यानंतर 8 दिवस बाल्कनी झाडली पुसली गेली नाही म्हणून प्रचंड धूळ आहे, तर बाल्कनी वॉश करून घेते. म्हणजे बॅग वगैरे क्लीन करून मी बाल्कनीमध्ये उन्हामध्ये ठेवू शकेल. हवेमुळे बरीच धूळ येते बाल्कनीमध्ये आणि जेव्हाही मी माहेरी जाते मी कपडे तिकडे वॉश करत नाही. मी आधी पण शेअर केलेलं आहे तुमच्याबरोबर की माझ्या माहेरी पाण्याचे फार प्रॉब्लेम आहे. 4-4 5-5 दिवसानंतर पाणी येतं तिथे आजच्याही तारखेत, जे की खूप वाईट आहे असं मी म्हणेल. त्याच्यामुळे मी कधीच माहेरी गेल्यानंतर पहिल्यापासूनच कधीच कपडे धुवत नाही. जितके दिवस राहायचं आहे त्याच्यात डबल कपडे घेऊन जाईल भले मी, परंतु मी तिकडे गेल्यानंतर कपडे वॉश करत नाही. आणि प्रत्येक गोष्टीत माझा हाच प्रयत्न असतो की आपल्यामुळे कुणाला त्रास नको व्हायला. प्रेमापोटी सगळेजण म्हणजे आता बहिणी, आई वडील, भावजया सगळेजण तुम्ही काय खाणार, हे खाणार का, ते खाणार का, असं तसं. मग आमचं सिम्पल म्हणणं असतं की साधं काहीतरी करा, नाही का. मी कुठे सासूरवाशीने, मला जे वाटेल ती मी करून खाऊ शकते. शक्यतो आम्ही माहेरी जातो तेव्हा आम्हाला असेच पदार्थ खायला आवडतात. मसाले भात, मेथीची भाजी, ठेचा, पिठलं, चटण्या असेच पदार्थ आवडतात. परंतु त्यांनाही वाटतं की नाही नाही, ही आली आहे तर मग नॉनव्हेज करूया, पुरणाचा स्वयंपाक करूया, हे करूया, ते करूया. तर तो सगळा पाहुणचार वगैरे भरपूर करतात. तर मी अशा पद्धतीने पाणी टाकून बाल्कनी स्वच्छ धुवून घेतली आणि तरीसुद्धा ती अशी धूळ आहे ना लटकलेली दिसत होती, म्हणून मी मॉपही फिरवून घेतला. आणि बाल्कनी स्वच्छ धुतल्यानंतर मग मी आमचे 8 दिवसाचे बरेचसे कपडे जे की एकदा लावून होणारच नव्हते मशीनवर. दोनदा लावल्यानंतरही मला परत तिसऱ्यांदा मी टॉवल देखील लावले. तर अशा पद्धतीने मी सगळे कपडे वॉश करून घेतले. जे ड्रायक्लिनचे आहे ते ड्रायक्लिनला त्या माणसाला बोलवून तेही त्याला देऊन देऊन दिले ड्रायक्लिन करण्यासाठी आणि सगळे कपडे वाळत टाकून दिले अशा पद्धतीने. त्यानंतर प्रवासामध्ये जे आम्ही फुटवेअर वापरतो किंवा बॅगा वापरतो, ज्या पण गोष्टी, ईच अँड एव्हरीथिंग, ते सगळं मी गावावरून आल्यानंतर मला ते नीट क्लीन स्वच्छ करायला आवडतं. जे इव्हन ज्या बॅग असतात, ट्रॉली बॅग, त्या आपण अशा ओढत नेतो नाही का, तर कधी कधी रस्ते खराब असतात, तर त्यांचे जे व्हील असतात, चाकं असतात ते छोटे छोटे, तर ते देखील मी घरात येताच ओला कपडा घेऊन ते क्लीन करून तो कपडा डायरेक्ट फेकून देते. म्हणजे घेतानीच असा कपडा घेते की जो काही कामाचा नाही आहे असा कपडा घेऊन ते बॅगेचे व्हील पुसून घेऊन ते डायरेक्ट फेकून देते. हे बघा, फुटवेअर देखील मी माझे, प्रशांतजींचे जे जे आम्ही प्रवासात वेअर केले ते सगळे मी धुवून घेतले. आणि इथे माझं चाललं आहे अनपॅकिंग. तर मी कॅमेरा लावला होता, पण मी नंतर नोटीस केलं की माझा चेहराच दिसत नाही आहे, म्हणून मी ते सगळं शूट केलेलं डिलीट करून टाकलं आणि थोडीशी क्लिप तुमच्याशी शेअर केली. एवढे आत्ता जे कपडे टाकले ना, एवढेच भरपूर, म्हणजे 5 जे रॉड आहेत ते फुल कपड्यांनी भरले. एवढेच एक बॅच माझी वाळून झाली कपड्यांची आणि आता पुन्हा लावले, कारण की गावावरून आल्यानंतर हे सगळं असतंच. आणि मशीनमध्ये आमच्या दोघांचे टॉवेल लावलेले. ज्या पण माझ्याकडे बॅग आहेत ना, आत्ता या 2-3 मी ओपन करून घेतल्या आहे, क्लीन पुसून वगैरे घेतल्या आहे. तर या कपाटामध्ये प्रशांतजींचे जे पण घालायचे कपडे आहे ना, ते सर्व मी आता माझ्या हाताने या बॅग पॅक करणार आहे. कारण मला कपडे जे आहे ते जे लोक येतात पॅकिंग करायला त्यांच्यापेक्षा स्वतःच्या हातानेच भरलेलं आवडतं, म्हणून मी कपडे स्वतःच पॅक करून ठेवते. कपाट आहे ज्यात प्रशांतजींचे कपडे होते ते रिकामं करून घेतलं. त्यानंतर इथे मी बारीक सारीक वस्तू आणि त्या एका कार्टनमध्ये भरून बेडरूम थिंग्ज टाकलं की मला कळेल की बेडरूममध्ये ज्या वस्तू होत्या त्या त्या बॉक्समध्ये. आणि हे देखील रिकामं केलं, हे रात्री पांघरायचं लागणार आहे ते फक्त आहे. आणि लोड आता इथे काही वस्तू आहे खाली, त्या वस्तू मी काढून घेते. शिफ्टिंगच्या दृष्टीने बरेचसे छोटे मोठे कामं केले, म्हणजे फुटवेअर जे आहे जे की आम्ही यूज करतो रेग्युलर ते क्लीन केले, छोटे मोठे बरेच कामं केले, पण सर्व काही शूट करत बसली नाही, मग त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. आणि सगळं म्हणजे आता संध्याकाळची वेळ झाली म्हणून मांघोळ वगैरे करून घेतली. देवही ॲक्च्युली पॅक करायचे, पण म्हटलं आता एकदा देवांजवळ दिवा लावून देऊ एखाद दीड तास, आणि मग नंतर स्वयंपाक वगैरे करून झाल्यानंतर मग देवही आपल्या हाताने व्यवस्थित पॅक करून घेऊ असं. खूप थकली होती म्हणून मी नुसती मॅगी बनवून खाल्ली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye.